Pushpa 2 the rule हा चित्रपट 5 डिसेंबर पासून जगभरात धुमाकूळ घालतोय आणि कमाईचे उच्चांक गाठत असतानाच लोक आता परत Pushpa 2 पाहायला चालले, कारण Pushpa 2 चित्रपटात 17 जानेवारी पासून आता काही नवीन सीन्स जोडण्यात आले. तर या सीन्समुळे आधी लोकांना ॲव्हरेज वाटणारा पुष्पा सिनेमा आता ऑसम वाटू लागलाय. म्हणून नक्की पुष्पामध्ये किती आणि कोणते सीन्स जोडलेत, या सीन्सचा Pushpa 2 या सिनेमावर काय परिणाम होणार, बॉक्स ऑफिस कमाईचे अजून उच्चांक गाठणार का, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. दर 5 मिनिटांनी येणारा ॲक्शन सीन, कुरघोड्या, विनोदी वाटणारा विलन आणि अकल्पनीय आणि लांबण लावल्यासारखी वाटणारी स्टोरी लाईन या सगळ्यामुळे Pushpa 2 सिनेमा अनेकांच्या पसंतीस उतरला नव्हता. पण तरीही Pushpa 2 ने बक्कळ कमाई केली. मात्र आता या कमाईचा आणि सिनेमा पाहण्यासाठी थिएटरमध्ये येणाऱ्या प्रेक्षकांचा ओघ कमी झाल्यानं ओरिजिनल सिनेमामध्ये 20 मिनिटांचे सीन्स वाढवून Pushpa 2चं एक नवीन रिलोडेड व्हर्जन समोर आलंय. Pushpa 2 मध्ये 3 नवीन सीन्स जोडले गेले. त्याच्या सुरुवातीच्या लढाईच्या दृश्यांमध्ये काही दृश्य जोडण्यात आली आहेत, जे चित्रपटाला एक चांगली सुरुवात करून देतात. याशिवाय शेखावत लालचंदनाच्या शोधात जातो तेव्हाच्या सिक्वेन्समध्ये देखील काही दृश्य जोडण्यात आली आहेत. तर पाण्यात पडल्यावर पुष्पाचं काय होतं, त्या ऍक्सिडेंट झालेल्या MH ची नंबर प्लेट असलेल्या गाडीत कोण असतं, इंटरनॅशनल ड्रग डीलरचं पुढे काय होतं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे यात मिळतात. याच सोबत जॉली रेड्डीची एंट्री, शेखावतची एक वेगळी बाजू आणि जापान कनेक्शनचं पूर्ण सत्य आणि महत्वाचं म्हणजे हवाला, या सगळ्यामुळे Pushpa 2 अधिकच रोमांचिक झालाय. सुकुमार दिग्दर्शित अल्लू अर्जुनच्या Pushpa 2 या चित्रपटानं भारतात फक्त 45 दिवसात 1225 कोटी 65 लाख रुपये कमवले, ज्यामध्ये पुष्पाच्या हिंदी व्हर्जन मधून सुमारे 805 कोटी 4 लाख रुपये जमा झाले. तर जगभरात या चित्रपटानं 1731 कोटी 6 लाख रुपयांचा गल्ला जमवलाय. अशातच या ऍडेड सीनमुळे मिळमिळीत वाटणाऱ्या Pushpa 2 ला एक नवीन रोमांच वाढवणाऱ्या सीन्सनं तडका देण्याचं काम केलंय. परिणामी एकदा सिनेमा पाहून आलेले प्रेक्षक सुद्धा सिनेमा पाहण्यासाठी पुन्हा एकदा थिएटरमध्ये जात आहेत. यामुळे चित्रपटाची कमाई झपाट्याने वाढेल असा अंदाज वर्तवला जातो. तर Pushpa 2च्या या रिलोडेड व्हर्जनमुळे प्रेक्षकांना हा सिनेमा पुन्हा एकदा भुरळ घालत असून याचंच दर्शन घडवणाऱ्या अनेक प्रकारच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. एका व्हिडिओमध्ये चित्रपट संपल्यानंतर लोक थिएटरमध्ये नारे देत आहेत. काही ठिकाणी लोक pushparaj pushparaj अशा घोषणा देत आहेत, तर काही लोक अल्लू अर्जुनच्या नावाचा जय जयकार करत आहेत. एकंदरीत रिलोडेड Pushpa 2 पाहिल्यानंतर थिएटरमध्ये जमलेल्या लोकांचा उत्साह एका वेगळ्या पातळीवर पोहोचलेला पाहायला मिळतो. तर पुन्हा एकदा Pushpa 2 Housefull होणार असं बोललं जातंय. यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही Pushpa 2 आणि रिलोडेड Pushpa 2 पाहिलात का? कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.